नमस्कार, मी सौ.शिल्पा गंथडे. आजचा विषय आपल्याला सक्षम फाउंडेशनच्या कोळी मॅडमने अतिशय सुंदर आणि विचार करायला लावणारा, जो म्हणजे बरीच वर्ष माझ्या मनात होतं की अत्याचार, मग ते अत्याचार म्हणजे स्त्रियांवर होणारे अत्याचार, मग ती स्त्री लहानपणापासून ते वयोवृद्ध झाल्यावर ह्या पिरियड्समध्ये, ह्या वयाच्या टप्प्यामध्ये तिला अनेक प्रकारच्या अत्याचारांना सामोरं जावं लागतं. म्हणजे बालपणी तर पोटात असल्यापासून, म्हणजे स्त्री भ्रूण आहे म्हटल्यावर पूर्वी कसं असायचं, अरे याच्या मुलगी आहे, म्हणजे एक सुद्धा एक अत्याचारच, ती जन्माला यायच्या आधीच तिच्यावर अत्याचार नकोशी, अशा प्रकारचा तिच्यावर अत्याचार त्यावेळी व्हायचा. त्याच्यानंतर मुलगी जन्माला आल्यावर बालपणी तिच्यावर बरेचशी बंधनं लादली जायची की बाबा तू इकडं जाऊ नको, तू तिकडं जाऊ नको, अशा प्रकारचं तिच्यावर एक हॅरेसमेंट केली जायची. त्याच्यानंतर कुठं जरासं टीन एजमध्ये आली, थोडीशी कॉलेजला वगैरे जायला लागली की मग तिला असले कपडे घालू नको, तसले कपडे घालू नको, एकटी कुठं फिरू नको, इकडं फिरू नको, तिकडं फिरू, असे बऱ्याच प्रकारचे अत्याचार स्त्रियांना आजही बऱ्याच प्रमाणात या अत्याचाराच्या सारख्या घटनांना सामोरं जावं लागते. तर माझं हे म्हणणं आहे की स्त्रियांनी या अत्याचारांविरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी हे व्यासपीठ जे आपल्याला मॅडमनी दिलेलं आहे ते अतिशय, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते खरं तर, कारण आम्हाला बोलायचंच होतं. अशा माझ्यासारख्या बऱ्याच स्त्रिया असतात ज्यांना हे बोलायचं आहे. हा विषय असा आहे की ह्याला कुठं तर वाचा फोडली पाहिजे. भारतातच का बरं एवढे अत्याचार होत असतात, तर भारतामध्ये जे कायदे सुव्यवस्था ज्या आहेत त्या अतिशय पूर्ण विरोधात आहेत. म्हणजे स्त्रियांना म्हणा किंवा एक्झॅक्टली कुठं अत्याचार जर होतात तर ते का घडतात एवढ्या मोठ्या प्रमाणात, ते का थांबत नाहीत, कारण त्याला कायद्याचंच संरक्षण आहे, पळवाटा भरपूर आहेत, त्यामुळे हे कायदे थांबायचं नाव घेत नाही तर ते सातत्याने वाढतच असतात. तर कायदे कानून पहिला बदलले पाहिजे एक म्हणजे. दुसरं म्हणजे स्त्रियांनी स्वसंरक्षण आत्मसंरक्षणासाठी धडाडीनं पुढे यायला पाहिजे. जर आपल्या विरुद्ध असा, आपल्याबद्दल असा काहीतरी अशी घटना घडली तर त्याला बरोबर त्यांनी सडेतोड उत्तर दिलं गेलं पाहिजे. जशी ती झाशीची राणी होती तशीच त्यांनी आता कल्पना चावला असू दे, त्या कसं धाडसानं पहिल्यांदा ती महिला इस्रोमध्ये गेली, नासामध्ये गेली, तर ते त्यांनी धाडस दाखवलं. पण त्यांना पण पूर्वीच्या काळी कधीतरी अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं असेल म्हणून त्या भिल्या का, भीती ही पहिला काढून टाकली पाहिजे आणि अत्याचाराविरुद्ध आपण लढलं गेलं पाहिजे. म्हणजे पुढच्याशी अशी आपली भावना परत कधीच होणार नाही की त्याला जरब बसेल. कायद्याची जरब पाहिजे, कायदे पहिला बदलले पाहिजेत, कायद्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढून कायदा नव्याने कायदा व्यवस्थित केला पाहिजे. कारण अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा जास्त गुन्हेगार आहे असं मला वाटते. म्हणून अत्याचाराविरुद्ध प्रत्येकाने आवाज उठवलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे स्त्रियांनी आत्मसंरक्षणासाठी लाठीकाठी असू दे किंवा दुसरं स्वसंरक्षणासाठी ज्या काही तुम्ही गोष्टी करू शकता त्या तुम्ही आत्मनिर्भरतेनं करा. ते तुम्हाला कोणी तिथं अडवू शकत नाही, फक्त तुमची स्वतःची मानसिकता तुम्हाला तिथं अडवू शकते. त्यामुळे तुम्ही खंबीर बना, कारण स्त्री ही फक्त एखादी शोभेची वस्तू नाही आहे, तर ती काय करू शकते हे इतिहासानं आपल्याला दाखवून दिलेले. छत्रपतींच्या काळामध्ये जेव्हा जिजाऊंनी शिवछत्रपतींना घडवलं, ती सुद्धा एक स्त्रीच होती. पण ज्यांच्यामुळे आपण आज महाराष्ट्र आहे आपला, तीही एक स्त्रीच होती ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. मग त्यावेळी येसुबाई असू दे, ताराराणी असू देत, यांना सुद्धा असं नाजूकपणा ठेवला नाही त्यांनी की स्त्री आहे म्हणून तू बाई चूलच फक्त बघ, तर तसं न करता त्यांनी तलवारबाजीचं शिक्षण दिलं, ढाल तलवारीचं शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवलं. तसंच तुम्ही आम्ही सुद्धा नक्कीच आपल्यामध्ये ती शक्ती आहे, पावर आहे, आपल्यामधली जी दैवी शक्ती जी दुर्गा आहे तिला आपल्याला जागृत करायचं आहे. त्यामुळं मला वाटतं की ह्याबद्दल आपण आता जास्ती जास्त जितका आवाज उठवाल तितकं लोक जागृत होतील. ज्यांच्या मनात हे अत्याचार करण्याची प्रवृत्ती असेल ती जर त्यांना शिक्षा, अशी कठोर शिक्षा जर मिळाली तर पुढचा कधीही धजावणार नाही. तर त्याला कायद्याचं एक संरक्षण असते, पळवाटा ते असतात. मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे तर कायदे सुव्यवस्था आपली बदलली पाहिजे. अमेरिकन कंट्रीजमध्ये बघा, जर अशा गुन्हे जर घडले तर तिसऱ्यांदा तिथं तो गुन्हा घडणार नाही, इतकी कडक आणि कठोर शिक्षा तिथं होत असते. तिथं त्याचं कायदाच आहे. आपल्या इथं तसं नाही, खूप पळवाटा असतात, त्यामुळं बेझिझक असे सतत असे चालू असतं जिकडं तिकडं ह्या अत्याचाराच्या घटना. पेपर जर तुम्ही उघडला तर पहिल्या पानावर ते शेवटच्या पानावर कुठे ना कुठे तरी ह्या अत्याचाराच्या महिलांवरच्या रेपच्या असू देत, फिजिकल हॅरेसमेंट असू दे, हुंड्यासारख्या हॅरेसमेंट असू देत, स्त्रियांवर हे गुन्हे का घडतात? तर ती कुठं बोलत नाही. तर तिनं पहिला हे बोललं पाहिजे, आत्मविश्वासानं पुढं गेलं पाहिजे तिनं, आणि धाडसानं आपल्याबरोबर तिला एकटीला भीती वाटते ना, तर तिनं चार जणींना आपल्याबरोबर सोबत यावं आणि मुलींना प्रमोट करावं, म्हणजे सपोर्ट करावा या गोष्टींसाठी. तर बायका काय करतात, घाबरतात, अगं बाई तिचं झालंय आपण कशाला मध्ये पडा. तर तसं न करता प्रत्येकानं पुढे येऊन एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे आणि कायदे सुव्यवस्था बदलायला लावायचा आपल्यामध्ये तेवढी ताकद आहे, तेवढी ताकद आपल्यामध्ये आहे, ती आपण जागृत करायला पाहिजे. त्यामुळं मला वाटतं हा विषय ज्यावेळी मॅडमनी दिला, कोळी मॅडमनी, खरंच मला खूप बरं वाटलं, समाधान वाटलं की ह्याला कुठं तर मोठं असं व्यासपीठ मिळायला पाहिजे. पेपरचं काय, एखाद्या कोपऱ्यावर आपण वाचकांच्या पत्रव्यवहार आणि हे व्यासपीठ आम्हाला कोळी मॅडमनी दिलं त्याबद्दल खरोखर मी त्यांचे खूप आभारी आहे, कारण हे कुठं तर बोललं गेलं पाहिजे होतं. आता वाचकांचा पत्रव्यवहारमध्ये ती कोपऱ्यात बातमी तेवढंच वाचतात, बरेच जण अशा मुद्द्यांवर बोलतात. म्हणजे हा फक्त अत्याचाराचाच विषय नाही तर कुठलाही सार्वजनिक कुठलाही विषय असू देत, तर सार्वजनिक विषय म्हणजे हे आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्याबद्दल आपण आवाज उठवला नाही तर काय आपण काय, किंवा उठवला तर काय आपलं फार नुकसान होणार नाही. तर चार जणींना आपल्यामुळे प्रोत्साहन मिळेल, चार आणखी थोड्या जणी आपल्याबरोबर येतील, आपली एक टीम उभा राहील. त्याबद्दल मला असं वाटतं की ह्याच्याही पुढे जाऊन काहीतरी आणि केलं पाहिजे, जेणेकरून अत्याचारासारख्या घटना कुठं तर त्याला अटकाव बसेल. आणि मला वाटतं हे फक्त स्त्रियाच करू शकतात धाडसानं, त्यामुळे नक्की स्त्रियांनी पुढे येऊन धाडस दाखवावं. खूप साऱ्या मैत्रिणी तुमची वाट बघतायत की तुम्ही अशा घटना रोखायसाठी आपण काहीतरी प्रयत्न केला पाहिजे म्हणून. आणि त्याबद्दल आपण सगळ्याजणी सहभागी होऊया असं मी माझ्यातर्फे आवाहन करते, कोळी मॅडमतर्फे सुद्धा आवाहन करते की अशा घटना घडू नयेत म्हणून आपण काहीतरी आपल्या घरापासून सुरुवात करूया, आपल्या गावापासून, आपल्या गल्लीपासून सुरुवात करूया. खरंच हे व्यासपीठ दिल्याबद्दल मी पुन्हा एकदा कोळी मॅडमचे आभार मानते. Thank you, thank you, thank you. स्त्रियांनी सुद्धा काय केलं पाहिजे आत्मसंरक्षणासाठी, म्हणजे बाहेर पडताना, कारण हे काय प्रत्येक स्त्रीला लागू पडत नाही, तर ती जी जॉबला जाते किंवा बाहेर एकटी प्रवास करते अशा वेळी तिला स्वसंरक्षणासाठी तिच्याजवळ आपलं शस्त्र, वेपन्स काहीतरी असलं पाहिजे. म्हणजे जसं की चाकू, सुरी, पेपर स्प्रे वगैरे तिनं जवळ हे बाळगलंच पाहिजे. जसं तुम्ही लिपस्टिक, मेकअपचं किट वगैरे जवळ बाळगता त्याप्रमाणे तिनं ह्या सुद्धा वस्तू अगदी इम्पॉर्टंटच आहेत, ह्या गोष्टी आपल्या जवळ तिनं ठेवल्याच पाहिजेत. आणि एक म्हणजे अशा घटना घडू नयेत म्हणून तिनं बाहेर जाताना, सार्वजनिक ठिकाणी जाताना नीटनेटकं ड्रेस घातलेलं जितकं चांगलं तितकी वाईट नजर कुणाची पडणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण आपणच अशा गोष्टींना प्रोत्साहन देतो. आता आपण हल्ली बघतो की ह्या माझ्या विचारांवर काही जर असहमत असतील, पण हेही तितकंच खरं आहे की अशा प्रवृत्तींना, विचित्र विकृतींना आपणच आवाहन देत असतोय. त्यामुळे आपणही सार्वजनिक ठिकाणी असाल तेव्हा अशा गोष्टी पाळल्या पाहिजेत की कपडे आपले नीटनेटके असावेत, आपलं एकूणच आपलं जे फिजिकल लँग्वेज आहे ती व्यवस्थित असावी. तर मला हेच वाटतं की स्त्रियांनी ह्याच्यासाठी खरंच काहीतरी एक वेगळं म्हणजे स्वतःमध्ये बदल करून घेणं आणि ह्याला सुरुवात करणं, बदल करायला सुरुवात करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं हा विषय ज्यावेळी ताईंनी मॅडमने आपल्याला दिला, कोळी मॅडमनी, त्याबद्दल सक्षम फाउंडेशनतर्फे मी खरंच त्यांचे आभारी आहे आणि ह्याबद्दल नक्कीच आवाज उठवला जाईल. तुम्ही तुमच्या या प्रयत्नांना नक्की यश येऊ दे आणि सक्षम फाउंडेशनच्या वतीनं ज्या काही महिला इथं समोर येतील, या व्यासपीठावर येतील, त्यांनी खरंच आवाज उठवलाच म्हणायचं, कारण हा एक प्लॅटफॉर्म त्यांनी जो दिला तो अतिशय सकारात्मक आहे. कारण कोणीतरी आवाज हा उठवलाच पाहिजे होता. आतापर्यंत ह्या विषयावर कोणी बोललं नाही, तर त्यांनी हे व्यासपीठ दिलं, त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभार आहे. Thank you, thank you, thank you.